Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. रात संध्याकाळचे वाजले सात आणि आता मी ब्लॉग चालू करते. तर चला आता चाय पिते. आणि मी सकाळी ना दाल वडे घेऊन आलेली होती, हे बघा, ते मी खाल्लेच नाही, तर आता खाते चाय. बरं, कामं झाले आहे घरातले, मेन गोष्ट जेवण बाकी आहे, फक्त घरातले कामं झाले. आणि आता चालले मी विजय सेलमध्ये, कारण मला मिस्टर आणि योगिनी मला घड्याळ देतात आहे योग, तर बघूया. तर चला, वाजले साडेआठ, आल्यावर जेवण पण करायचे. हा बघा, हा घड्याळ बघा.
कुठे आहे नॉईची?
मम्मीच्या हातात बोलते थैली. मोमोज आम्ही इथे येतो खायला. योगिनीला लागलेली भूक आणि मी बोलली चला मग मोमोज खाऊया. आपण काय खायला आलेलो पण
शर्मा.
शोरमाच्या बदले आम्ही खातोय मोमोज. या तुम्ही पण खायला. चला मी आता आली घरी आणि घड्याळ दाखवते. योगिनी मॅडमनी आणि माझ्या मिस्टरांनी माझ्याच आवडीचं घड्याळ घेतलंय. मेन गोष्ट, तुम्हाला एवढे म्हणजे असे कपडे दिले, काय दिले, काय तुम्ही बोलाच नाही, कसं वाटलं काय वाटलं त्या विषयावर. आणि मी पण सांगायला विसरली.
काय छान वाटलं, बरं वाटलं.
पप्पा तुला
बुट आवडले?
आवडलेत, घालून बघायचे आहेत. अजून घालून चालायला नाही लागलोय, आज चालायला नाही लागलोय.
आवडले ना मिस्टर तुम्हाला? हे असं स्पष्ट शब्दात बोला ना, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला मी एवढं सर्व दिलं तुम्हाला?
मोठा सरप्राईज.
हम्म. आणि लग्न
बुट बघितलेले मी, मला वाटलं बुटच असेल, अजून काय नसेल.
हम्म कारण ते घ्यायला आलेले होते ना, तर त्यांनी लपून बघितलेलं. आम्ही दुसरीकडे गेलेलो तो ह्याच्यात काय करून आहे ना मिस्टर.
माझ्या कॉलेजच्या चॅनल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे लग्न झाल्यापासून मीच माझ्या नवऱ्याला कपडे घेते, राईट?
लग्नाच्या आधी कोण घ्यायचा?
लग्नाच्या आधी तो कपडे घालायचा नाही.
म्हणजे ते तेच कपडे घालायचे. योगिनी आणि माझ्या मिस्टरांचा विचार होता की मला बड्डे गिफ्ट द्यायचं. खास करून योगिनीचा विचार होता की मम्मी तुला मी बड्डे गिफ्ट दिला नाही, मी देणार करून. तर योगिनीने आणि माझ्या मिस्टरांनी मला बड्डे गिफ्ट हा घड्याळ दिलाय. तर मला ना हा घड्याळ घेतलाय माझ्या मिस्टरांनी आणि योगिनीने.
उलटा
आणि नेत्रांनी तर तुम्हाला माहिती आहे मला बॅग घेतली आहे बड्डेची. तर योगिनीचा आणि मिस्टरांचा गिफ्ट बाकी होता. तर काल मी गिफ्ट आणल्या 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 त्यांना वाटलं असेल की हा मी माझ्या बायकोसाठी गिफ्ट नाही घेतलंय, घेऊया करून,
मी सांगितला, मी सांगितला.
त्यासाठी मला गिफ्ट दिले. हा मेन गोष्ट खरं सांगू, माझ्या मिस्टरांना मला बड्डेच्याच दिवशी ना मला पाच हजार रुपये दिलेले आणि मला म्हणालेले तुला काय हवंय तर घे. हे जिद्द आहे ना योगिनी मॅडमनी केले आणि योगिनीने ह्याच्यात थोडेसे तिचे पैसे होते साठवलेले ते टाकले आणि बाकीचे पैसे माझ्या मिस्टरांचे.
तिकडनं
तर चला माझ्या आवडीचा हा घड्याळ मला भेटला आहे, आता मी ओपन करून तुम्हाला दाखवते. ए
बरोबर.
बाई हातातनं सटकतोय. तर हा घड्याळ दिलाय माझ्या मिस्टराने आणि योगिनी मॅडमने. तर चला
पुन्हा काढू स्टिकर.
मिस्टराने आणि योगिनीने मला
यांचं नाही.
हम्म?
काय हे काय आला आणि मग नंतर हा हे ना
स्कॅन करा, चालू होईल.
हा मॅग्नेटिक सिस्टम आहे.
आणली आहेस का तू?
आता नेत्रा मॅडम आहे ना जरा बघेल ह्याच्यात.
हम्म.
ते मी हा घड्याळ घातलाय, कसा आहे नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मस्त आहे ना? मला असा घड्याळ हवाच होता, कारण ना मी खूप जणांच्या हातात बघितला हा घड्याळ. मी बोले घेईल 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 घेईल, फायनली घेतला. माझ्या इच्छा ना होतात पुढे, पण ते थोडे लेट होतात, है ना मिस्टर?
थोडे लेट आता सांगितलं तुम्ही मला.
छान आहे नेत्रा. योगिनी thank you. Mister तुम्हाला thank you. ये बाबू पप्पी देते एक. माझ्या ना योगिनीला माझ्या मनातलं ना सर्व समजतं, सर्व म्हणजे सर्व. तिला माहित होतं मम्मीला ना घड्याळ घ्यायचं. गेल्या बड्डेला तिने ना मला डेक दिलेला गाणे ऐकायचं, कारण मला गाणे ऐकायला आवडतं, तर तिने तो डेक दिलेला होता.
तो आता खराब झालाय. वर्षाची सहा महिन्याचीच गॅरंटी होती, वर्षाच्या आधी तो खराब झाला, म्हणजे वर्ष बड्डे होईपर्यंत खराब झाला. आता तिला काय माहिती, तिला वाटलं की मम्मीला असं घड्याळ घ्यायचं आहे, तर तिने मला असा घड्याळ पप्पाच्या मागे लागून लागून घेतला. फक्त एवढंच की तिने मला सांगितलं की मम्मी तू चल, तुझ्या चॉईसचं घे, कारण मला तुझी चॉईस समजणार नाही, तुला असा पाहिजे तसा घड्याळ घे.
आणि जोपर्यंत मम्मी नाही आहे तोपर्यंत पप्पा नाही ऐकणार. पप्पा मला नुसती सांगत होता.
आणि मी नुसती पप्पाच्या मागे लागलेली, पप्पा चला ना चला ना. मग पप्पा बोलला हा जाऊया जाऊया जाऊया. मग तिने मला स्वतःहून सांगितलं की मम्मी मला तुला बर्थडे गिफ्ट म्हणून घड्याळ घ्यायचं, तू चल विजय सेलमध्ये आणि तू फक्त चॉईस कर. तर मी ही चॉईस केली आणि ह्याच्यात पैसे अर्धे माझ्या मिस्टरांनी टाकले आणि हे घड्याळ मला फायनली भेटलंय. Thank you बाबू.
हम्म.
अशीच मोठी हो आणि मला काय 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 घेऊन दे बस. <laughs> मिस्टर या तुम्हाला पण thank you. तर चला फायनली मिस्टरांना पण thank you बनते, कारण मिस्टरांनी पण माझ्या सर्व इच्छा पूर्ण करतात ना, असं नाही पण थोडं लेट करतात. ठीक आहे, लेट तर लेट पण होतं. तर मिस्टर तुम्हाला पण thank you.
अरे.
गप्पा हां thank you. <laughs> तर चला आता लाड झाले करून, आता जेवणाला लागूया. मिस्टरांनी आणलेली होती मच्छी, सात वाजता आलेले होते ना तेव्हा. मग मी बोलली आता विजय सेलमध्ये जायचं म्हणून मच्छी ठेवली. आता मच्छी बनवायची आहे मला. हो रावस आणले, रावस दाखवते मी तुम्हाला. असा मावरा आणलाय. ह्याला काय म्हणत, ही मच्छी कुठली आहे माहिती आहे काय? रावस मच्छी. आणि क भारी ताजीच आहे, बघा मस्त आहे ना. चला आता करूया पटापट मच्छी करायला का तसं टाइम नाही लागत मला, पटापट करून घेते. मोमोज खाऊन झाले आमचं, दोन दोन मोमोज खाल्ले. आता वाजले सव्वा दहा वाजले, अकरा वाजेपर्यंत मच्छी होईल माझी. तर चला आता नेत्र आता गाड्या चालू करते, नंतर चालू झाल्यावर मी तुम्हाला एक झलक दाखवेलच. तर आता जेवणा जेवणाला लागते पटापट.
चला फायनली जेवण झालंय आणि बरोबर अकरा वाजता जेवण झालंय माझा. तर सव्वा दहा वाजता वाटतं मी चालू केला असेल जेवण करायला. बोललेली एकच सार बनवेल, पण नाही, मच्छीचा सार बनवायचं म्हटलं तर मच्छी फ्राय पाहिजे, तर मच्छी फ्राय पण करून घेतली. तर चला आता जेवून घेऊया. मिस्टरांना ना लय जोरात भूक लागली. आज आलेले होते जेवायला दुपारी, तरी पण त्यांना भूक लागली. जेवूया आता. चला रात्रीचं डिनर रेडी झालाय आणि ही रावस मच्छी आहे, मी आधीच सांगितलेली तुम्हाला. तर चला आता फ्राय करून झाले म्हणजे आता जेवून घेऊया.
खाऊया.
खाऊया खाऊया एक खाऊया खाऊया रे मच्छी खाऊया रे.
हम्म.
नवरात्रीनंतर मी आत्ता बनवली आहे मच्छी घरामध्ये, माहिती आहे का तुम्हाला?
जागा नाही,
हम्म?
जागा नाही आहे.
आता झोपायची वेळ आली आहे. नेत्राने माझा घड्याळ आणलेला होता ना, त्याची चार्जिंग करून सेटिंग करून घेतलंय. मी बोलले अजून एकदा घालून बघते, तर हिने असा म्हणजे तुम्हाला दाखवते एक मिनटं. टाईम लावून दिलाय मला आणि आता नेत्रा सांगेल काय ग बोल.
टाइम सांगणार ते. इथे किती चालले ते स्टेप्स काउंट होणार. हे हार्टबीटचं बी पी अँड ऑल ते सांगणार. हे किती तास झोपली ते सांगणार आहे. हे वेदर फोरकास्ट सांगणार आहे की बाहेर कसला वेदर अँड ऑल. हे म्युझिक आहे. आणि बाकीचे ॲड करायचे तर करू शकतो. आणि हे सर्व सेटिंग्स आहे की फेस ह्याचा चेंज करू शकतो. इथे मॅसेजेस येणार. आणि हे कुठे गेलं?
लेफ्ट साईडला, लेफ्ट.
हे कॉल सिस्टम आहे आणि हे सर्व सेटिंग आहे. ते हे कसं गोल गोल आलं आणि नाही आठशे वीस.
जाऊन दे, तेवढं सांगितलं बस जरा. तर चला नवीन घड्याळ भेटलाय मस्तपैकी, कृपे मुले भेटलाय मला. योगिनी तर पप्पाला तिने सांगितला नसता तर पप्पानी काय आणला नसता, कारण मी खूप वर्ष झाले माझा घड्याळ खराब झाल्यापासून त्याला बोलते आण रे बाबा आण रे बाबा, तो आणतो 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 असं करतो. तर आज फायनली योगिनीच्या डोक्यात ते घुसलं की हा मम्मीला घड्याळ घ्यायचं आहे, तेव्हा कुठे मला हा घड्याळ भेटलाय. तर चला आता thank you बाबू अजून एकदा.
Welcome.
योगिनी पण जास्ती खुश आहे कारण मला माझ्या मनासारखं भेटलं आणि तिने तिच्या मनासारखं मला दिला.
है ना.
हा.
आणि नेत्रांनी पण मला चांगलं गिफ्ट दिलं, ते तर मी तुम्हाला दाखवलंच आहे. ती बॅग ती बॅग म्हणजे आता कुठे बाहेर जायत असेल ना तर मी वापरेल ती बॅग. म्हणजे असं कुठे बाहेर पिकनिक बिकनिक जायत असेल तर, असं दादर बंगाल भाजी बिजी आणायला ही तर वापरू नाही शकत. आणि आपण ऑफिसला कुठे जायत नाही बाबा, ती बॅग घ्या आणि असं टुलूट टुलूट जावा नाही ना. मग आम्ही पिकनिकला कुठे जाऊ बाहेरच्या इथे तर मग ही बॅग वापरू शकतो ना, म्हणजे आजीकडे.
New year party and all.
हा हा ते एवढी पार्टी बिल्टी करायला एवढी बॅग कोण सांभाळत बसणार,
मैत्रिणी बरं पार्टीला जाते तेव्हा घेऊन जायची.
एवढी मोठी बॅग
हा, मोठी कुठे ती अर्धीच आहे.
मोठीच आहे माझ्यासाठी. तर चला आता रात्रीचे वाजायला आले पावणे एक, घरातले सर्व कामं झाले आणि आमचा बिछाना सुद्धा लागलाय. तर आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. चला बाय बाय, गुड नाईट.